नाशिकच्या गंगापूर रोडवर सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून हकीच्या अंतरावर एका युवकावर काही सरहित गुन्हेगारांनी सकाळी सकाळी कोयत्याने प्राणघातक केल्याने शहरात एकच खळबळ उडाली या घटनेमुळे पोलीस प्रशासनाविरोधात नागरिकांनी आपला संताप व्यक्त केला आहे आकाश धनवटे आज सकाळी गंगापूर रोडवरील मॅथ्रॉन चौकाजवळून पंडित कॉलनी परिसरकडे जात असताना संशयित अथर्व दाते याने त्याच्या इतर चार ते पाच साथीदारांसोबत येऊन आकाश धनवटे यांच्यावर कोयत्याने प्राणघातक खल्ला केलं अचानक झालेल्या हल्ल्याने आकाश गंभीर जखमी होऊन खाली घटनास्थळावरून पळ घटनेची माहिती आकाशच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी आकाशला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला तसेच संशयितांना पकडण्यासाठी त्यांच्या मार्गावर पथक पाठवले आहे या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप समोर आले नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे याबाबत सरकारवाडा पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी केली जात आहे मात्र दिवसाढवळा घडलेल्या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण पाहायला मिळते एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक